आहे. सकाळपासूनच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहावयास मिळतोय, सभासदांमध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहावयास मिळतंय. या ठिकाणी पहिला निकाल राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा आला. यामध्ये 91 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी त्यांना केवळ 10 मतावरती समाधान मानावं लागलेलं आहे. त्यानंतरचे जे रुझान समोर येत आहेत त्यामध्ये देखील नीलकंठेश्वर पॅनल आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून देखील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार 416 मतांनी पहिल्या फेरीमध्ये आघाडीवरती आहेत. त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गातून देखील 376 मतांनी नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर असल्याचे चित्र. या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, सभासद कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ही जी निवडणूक होती एकदम अटीतटीची होणार असं बोललं जात होतं, तसं चित्रही आहे. मात्र सुरुवातीचे जे आकडे समोर येत आहेत त्यामध्ये कुठंतरी नीलकंठेश्वर पॅनलला झुकतं माप दिसून येते. काय सांगाल?
नीलकंठेश्वर पॅनलला झुकतं माप आहे आणि लोकांनी दादांच्या त्याच्यावरती विश्वास ठेवूनच मतदान केलेलं आहे उत्स्फूर्तपणे आणि दादांच्या नेतृत्वाखाली दादा स्वतः त्या पॅनलमध्ये असल्यामुळं सगळं व्यवस्थित कारखान्याचं कामकाज चालणार आहे.
दादांबद्दल आपण बोलत, मुळातच सुरुवातीपासून अजित पवार या निवडणुकीत एंट्री झाली तसाच तेव्हापासून विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होताना दिसत होते.
नाही तर विरोधकांचं ते कामच असते.
मोठ्या प्रमाणात आरोप झाले, दादांनी या निवडणुकीत यायला नको होतं असं बोललं गेलं. आजही ते आरोप त्यांचे सुरू आहेत.
नाही ना, दादाने आले त्यामुळे तर खरी निवडणुकीला रंगत आलेले आहे आणि दादांच्यावर विश्वास ठेवून सगळे जनता त्यांच्या मागे, सभासद वर्ग त्यांच्या पाठीमागे आहे.
दादांच्याच एंट्रीमुळे याच्यामध्ये रंगत आल्याचं आपल्याला म्हणणं आहे.
विश्वास रंगत आलेले.
म्हणजे दादांवरती आपला पूर्ण विश्वास आहे, दादांच्या कार्यशैलीवरती विश्वास आहे.
हा, पूर्ण विश्वास आहे. हा.
काय सांगाल?
जसेच आता आमचे निरावागज गटातले देवकाते पाहुणे होते, त्यांनी जे सांगितलं की दादांच्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये रंगत आली आणि खरंच आहे ते त्यांचं की दादासारखा एक महाराष्ट्रात एक नंबरचा नेता म्हणून दादांना ओळखलं जातं. दादांच्या नेतृत्वात हे पॅनल उभं राहिलं आणि दादांनी नुसतं पॅनल नाही उभं केलं, त्या पॅनलमध्ये दादा स्वतः आले आणि दादा तर विजयी झाले. आधी प्रथम आम्ही दादांचं अभिनंदन करतो की दादा विजयी झाले. दादांच्या नेतृत्वात पॅनल असणारा बारामती तालुक्यातला हा पॅनल आहे नीलकंठेश्वर, श्री नीलकंठेश्वर पॅनल हा एक नंबरचा पॅनल विजयी होणार आणि दादांनी सांगितलंय त्या पद्धतीने दादा जसं बोलतात तसं काम करतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे दादांच्या म्हणजे विश्वासार्हतेवर कुणी प्रश्नचिन्ह निर्माण करायचं हे कोणच करू शकत नाही. त्यामुळं आता तुम्ही जे म्हणताय इकडं झालं तिकडं झालं काय झालं ते काय झालं माहित नाही. आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता, सामान्य शेतकरी हा अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभा असण्यामुळं की आमचा नीलकंठेश्वर पॅनल 100 नाही 200% विजयी होणार आहे.
म्हणजे पूर्ण पॅनल विजय होईल, व्हाईट होणार असं आपल्याला
हो, आम्हाला खात्री, कार्यकर्ते आम्ही व्हाईट वॉश होणार, 100% होणार.
पण असं जरी असलं, आपला दावा व्हाईट वॉशचा जरी असला तरी जे आता सुरुवातीला जे रुझान दिसत, जे लीड दिसतंय ते किरकोळ लीड असल्याचंही बोलले जाते.
कारण आमच्यासारख्या सामान्य असू शकतं ज्या त्या हा का हो का ऐका साहेब, कसं असतं, गटतट गाव, प्रत्येक गावातला उमेदवार आहे, त्या गावात थोडस फार लीड असू शकतं.
300, 350, 400.
ह्याचा अर्थ काय नाही दादांना मानणारा कार्यकर्ता जो सामान्य कार्यकर्ता आहे, पदाधिकारी सोडून द्या. आता दादांनी सांगितलं होतं पदाधिकाऱ्यांना, दादांनी सांगितलं होतं तुम्ही गट तट सोडून द्या, भावकी तावकी अमक तमक सगळं सोडून द्या, तुम्ही काम करा, मी उभा आहे.
आता भावकी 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 तुम्ही म्हणताय, भावकीचा जो विषय आहे आता जे रुझान समोर आलेले आहेत किंवा ज्या आघाडी दिसते आपल्याला, ते एक तर अनुसूचित जाती जमातीमध्ये आहे, दुसरी म्हणजे ओबीसी प्रवर्गात दिसते आणि दादा तर विजयी झाले. परंतु जेव्हा जनरलमध्ये जाईल त्यावेळेस चित्र वेगळं असेल असंही बोलले जाते.
हो, मी
त्याच्यामध्ये प्रामुख्याने क्रॉस वोटिंगचा जो विषय आहे,
100% खरं आहे तुमचं. आत्ताची जी आकडेवारी आली त्यानुसार आमच्याच गटाचा उमेदवार आघाडीवर आहे, पण तो आम्हाला जो पाहिजे ते अपेक्षित मतदान नाही येते. आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता त्याच्या चिंतेत आहे की उद्या गटातली विषय चालू झाला तर अजून काय होऊ शकतं. पण कितीही फरक पडू द्या, जो दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो दादांना कधीच सोडू शकत नाही.
दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता दादांना सोडू शकत नाही, असा आपला दावा आहे की दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता दादांना सोडू शकत नाही.
100% खरं आहे हे,
मग गटामध्ये पॅनल टू पॅनल दिसेल की?
100%. आता तुम्हाला खरं सांगू का, गटात कसं आहे, भावकी रावकी ह्याच्यात थोडस मतदान आमच्या पॅनलला नात्या गोत्यामुळे कमी होऊ शकतं आणि ह्याचा अर्थ आमच्या पॅनलला धोका नाहीये.
बरं, या निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर झाला, पैसा वाटल्याचा बी आरोप करण्यात आलेला विरोधकांकडून, काय सांगाल?
आता आमच्या पॅनलमधनं 1 रुपया दिला नाही तर आमचा का, आम्ही काय सांगायचो, आम्ही दादाचे निष्ठावंत कार्यकर्ते, आम्ही काय सांगायचो, दादांचा विकास बघा आणि मतदान करा. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य गेली 15 वर्ष झाले. मी माझ्या गावात काय सांगायचो, जे सभासद आहेत त्यांना सांगायचो, आपण पैशाच्या ह्याच्या त्याच्या मागं लागू नका, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आपल्याला आज 5,000 देतील, 10,000 देतील, त्यांचं काय पण असेल, पण ते 5,000 घेऊन आपण आपलं जर मत विकलं तर आपण जे दादा जे विकास करता, आमच्या दादा म्हणजे खोटं सांगत नाही, माझ्या गावात, माझी गावाची ग्रामपंचायत 2022 ला विभक्त झाली. दादांनी आजपर्यंत मला 4 कोटी रुपये, म्हणजे मला नाही माझ्या गावाला 4 कोटी रुपये निधी दिला. जलजीवनचं काम असेल, रस्ता असेल, अंतर्गत रस्त्याचं,
पण तसंच विरोधकांमधून एक समोर एक स्टेटमेंट असंही येत होतं की ही माळेगाव कारखान्याची निवडणूक आहे, ही सभासदांच्या प्रपंचाची निवडणूक आहे, याचा इतर गोष्टींशी काय संबंध?
अहो ते विरोधकांकडनं ऐका, आता ऐका, विरोधकांकडनं ऐका ना, विरोधक काय पण म्हणतील. आम्ही समजा एखादं काम माझ्या गावचं, आता मी गावचा प्रमुख म्हणून जर विरोधकांकडे एखादं काम घेऊन गेलं, विरोधक काय करतील तुम्हीच सांगा.
ते मला एखादा रस्ता देऊ शकतात, माझी ग्रामपंचायत बांधू शकतात. विरोधकांनी काय केलंय या काय जनतेला माहित आहे. आणि त्यांचं ते जे भूलथापाचं जे राजकारण आहे ना, आता सामान्य जनतेने ओळखलेले, त्यामुळे त्यांना त्यांची जागा निश्चित आता सभासद दाखवतील, ह्याच्यात काय शंका नाहीये. आणि दादांच्या नेतृत्वात जो पॅनल आहे,
काय सांगाल, यांचं म्हणणं आहे की भूलथापाचं राजकारण पुढे या जरा. ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस देखील विरोधी आणि सत्ताधारी एकमेकाला लबाड म्हणत होते, भूलथापा मारत होते, खोटं बोलतायत म्हणत होते. नेमकं याच्यामध्ये खोटं कोण बोलत होतं?
विरोधी पार्टी खोटं बोलणारच ना, मतासाठी कोणी पण.
विरोधी पार्टी म्हणजे दादांच्या विरोधातले.
पण त्यांचा दावा आहे की तुम्ही खोटं बोलताय, दादाचा गट खोटं बोलतोय.
हे जर खोटं असतं तर आजचा निकाल कळेल ना.
अहो, दादांचा गट धुतल्या तांदूळासारखा आहे, कुठं पण आम्ही यायला तयार आहे.
निकाल आजचा
आम्हाला दाखवा दादांनी कुठं भ्रष्टाचार केला हे दाखवून द्यावा बारामती तालुक्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी.
मग हा जो पैसे वाटप केल्याचा आरोप आपल्यावरती केला जातोय त्याचं काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे?
ऐका ना,
जी वाटप करणार ते आरोप करणारच.
जे माणूस काम करतो त्याच्यावरच आरोप होतात, जे घरी बसतो त्याच्यावर आरोप होत नाहीत, कारण तो घरीच बसतो आणि हे घरी बसणारेच आहेत. दादा काम करतात, तालुक्यातल्या सगळ्या व्यक्तीला माहिती आहे.
जो माणूस काम करतो त्याच्यावरती आरोप होतात, हे घरी बसणार आहेत असा यांचा ठाम विश्वास आहे. अर्थातच की 21-0 होईल असं काय सांगाल आपण?
हा, खऱ्या अर्थानं जर विचार करता गेलं तर याच्यामध्ये एक तिसरा पॅनल, तो म्हणजे बळीराजा सहकार बचाव पॅनल. ह्या पॅनलने उडी का घेतली? कारण खऱ्या अर्थानं गेले 5 वर्ष झालं या दोन्हीही पॅनलची किंवा अथवा पक्षाची युती आहे. तर या युतीमध्ये ज्याप्रमाणे सभासदांना जे अपेक्षित होतं की विरोधकाची भूमिका सन्माननीय अण्णांनी मांडावी किंवा काकांनी मांडावी, ती भूमिका काय मांडलेली दिसून येत नाही. त्याचबरोबर म्हणून बळीराजा सहकार बचाव.
तुम्ही आता भूमिकेबद्दल बोलला काका. 5 वर्ष सत्ताधाऱ्यांकडून एक दावा होतोय की 5 वर्ष अण्णा कारखान्यात आलेच नाहीत आणि आता ते चेअरमन पदाचे उमेदवार आहेत.
हो हो, ते एक राहिलं माझं बोलायचं.
तर त्या ठिकाणी मी तुम्हाला एक तर त्या ठिकाणी एक मी सांगू इच्छितो की खरंच जर तुम्हाला कळवळा असेल शेतकऱ्यांचा तर त्या ठिकाणी तुम्ही यायला हवं होतं. म्हणजे काकांची अशी एक टेंडन्सी की घर जळते दिसते, पण त्या घराची राख होऊन द्यायची आणि ते घर झालेलं राखेचं परत आपण बांधू, अशी काय काकांची टेंडन्सी. त्यामुळे ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनल आमच्या नेते युगेंद्रदादा पवार त्याचप्रमाणे सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून का उतरलो, आम्ही ज्यावेळेस जागरण गोंधळ आंदोलन केलं त्यावेळेस दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी 300 रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या सभासदाच्या खात्यावर जमा झाला. म्हणजे याचा अर्थ बळीराजा सहकार बचाव पॅनलला खरंच शेतकऱ्याचा कळवळ आहे का? त्याप्रमाणे त्या आम्ही शेतकऱ्याचा कळवळ असला कारणामुळं त्या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट केली.
आपण जो हा निर्णय घेतला होता बळीराजाच्या माध्यमातून उतरण्याचा, यशस्वी ठरला?
हा, 100% तो फॉर्म्युला आता अंमलात नाही, कारण आमच्या पॅनलमध्ये जे 20चे 20 उमेदवार आहेत ते 20चे 20 उमेदवार हे सर्वसामान्य घरातील आहेत, सर्वसामान्य शेतकरी आहेत. त्यांना खरं तर सभासदाचा आणि शेतकऱ्यांचा कळवळ आहे. अशा पद्धतीचे उमेदवार खऱ्या अर्थानं आम्ही बळीराजा सहकार पॅनलनी या ठिकाणी केलेले आहे.
काय सांगाल, हे जे आता काही निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या 5 मिनिटामध्ये एक घोषणा झाली होती, दादांनी एक आवाहन केलं होतं की चेअरमन पदाचा उमेदवार सर्वांनी चारही पॅनलनी डिक्लेअर करावा असं करण्यात चंद्ररावांना म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं.
अहो ऐका, मी त्याच्यात दादांनी डेअरिंग केली. दादांनी सांगितलं मी स्वतः चेअरमन आहे. दादांनी जेव्हा घोषित केलं तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्ता सभासद एवढा आनंदी झाला की त्यांचा आनंद गगनात मावेना असा झाला. दादा चेअरमन होणार आहेत म्हणजे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तर म्हणजे आमचं फाटलंच सगळं, म्हणजे की दादा येणार म्हणल्यावर विशेष मिटला.
पण असं असलं तरी आपल्याच गटातलं, आपण ज्या गटामध्ये आहात त्या गटामध्ये लीड मिळलं का?
मला एक सांगायचं,
सांगवी पंधरे माळेगावचा जर विचार केला तर 400, 450, 416चं जे अनुसूचित जाती जमातीमध्ये लीड मिळालेलं आहे ते मापक वाटतं का आपल्याला?
100% पंधरे गटाचे. आता तुम्ही ऐका, तुम्ही प्रथम दर्शनी मुलाखत घेताय.
कारण हे चारी तिन्ही
ऐका साहेब, तुम्ही प्रथम दर्शनी मुलाखत घेताय.
नाही नाही, चहा प्यायला जातो.
आमच्या गटातलं लीड वगैरे अजून अजून पिक्चर पुढे आहे, अभी तो पिक्चर बाकी आहे, ये तो सुरुवात आहे.
बर,
ऐका ना, फक्त मला एक सांगायचं होतं, ऐका.
जशी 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 दादांची चेअरमनशिप होती तर अण्णांची आणि दादांची चेअरमनशिप कडे पाहायचा विचार कसा करायला?
हो, दादा एक नंबरच ना. दादा का काया पलट करून टाकणार. दादा असा नेता आहे की महाराष्ट्राला माहित आहे. म्हणजे मला तर आता उतरलो मी गाडीवरनं, दादा म्हणल्यावर आहे ना, सामान्य माझं लहान मुलगा आहे माझं, एक 20 वर्षाच्या आतलं, अजित दादांचं नाव घेतलं की त्याच्यात चैतन्य निर्माण होतं. असा नेता महाराष्ट्राला लाभणं खूप अवघड आहे.
दादांसारखा नेता महाराष्ट्राला लाभणं अवघड आहे असं असं बोलल्या जातं.
आणि ऐका ना, तुम्हाला एक सांगायचंय,
काय सांगाल आपण?
एक मिनिट मला बोलू द्या. खऱ्या अर्थानं दादांनी आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं, चांगल्या पदावरती जावं. आज खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना वाटतंय की दादा आमचे मुख्यमंत्री व्हावेत, पण दादा म्हणतात मला चेअरमन व्हायचं. खऱ्या अर्थानं ही एक नेता एक चांगला आहे, कामाचा आहे.
दादा म्हणत नाही ते, दादांच्या सभासदांच्या भल्यासाठी दादांनी निर्णय घेतलेला आहे.
दादा दादा थांबा, ऐका ऐका सभासदांचं ऐका ऐका
दादा म्हणत नाही मला चेअरमन. आम्ही सांगितलं दादांना, तुमच्यासारखा कर्तृत्ववान कार्यकर्ता तिथं चेअरमन म्हणून गेला पाहिजे.
सभासदांचं बोलू द्या की सभासद. खऱ्या अर्थानं ऐका ऐका ऐका, आज
लावणारा माणूस तिथं पाहिजे.
शिस्त लावणार.
आज आज 5 वर्ष झालं, गेली 5 वर्ष झालं अण्णा काका आणि दादांच्या युतीचं त्या ठिकाणी विचारांचं मंडळ होतं, बरोबर, संचालक मंडळ. तर तुम्हाला एवढ्या गोष्टी कळत नव्हत्या का की कारखान्यात किती कर्ज होतंय? छोट्या छोट्या गोष्टींची खबर दादांपर्यंत जाते, एवढ्या मोठ्या गोष्टीची खबर दादांपर्यंत जात नसेल का? हा
दादांनी कारखाना
बर, आता
एक माझा प्रश्न आहे
कर्जातनं काढला.
आता दादांचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न आहे. सत्ता 5 वर्ष दादांकडेच होती,
हो, मग दादांनी काय वाईट केलं?
या मागील काळात काही पंचवार्षिक वगैरे दादांकडे सत्ता होती, त्यावेळेस आता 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 दादा म्हणतायत की मला हे करायचं, त्यावेळेस का केलं नाही?
माग नाही नाही, कसं असतं, वक्त वक्त की बात है.
राहिलं काय करायचं?
वेळ लागतो, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आपला प्रपंच करत असताना, ऐका, आपला प्रपंच करत असताना आपण लगेच पहिल्यांदा घर बांधत नाही, आपण लगेच गाडी घेत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच दादांनी हा बारामतीकरांचा प्रपंच हळूहळू नेटाने पुढे न्यायचं काम केलंय आणि तो प्रपंच नेत असताना आज दादांनी स्वतः नेतृत्व घेतलं आणि त्या गाडीचं स्टेअरिंग दादांनी स्वतःच्या ताब्यात घेतले. त्यामुळे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एवढा आनंद झालाय की गगनात मावेना असा झालाय. आणि ऐका ना, हे जे म्हणतात ना आता, हे जे कोण असतील, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, ह्यांनी काय केलं माहितीये का? ह्यांनी भुलतापा दिल्या, अमुक केलं तमुक केलं, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, काय केलं नाहीये त्यांनी. त्यांनी उलट सभासदांना गंडवण्याचं काम मस्त केलंय.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आपण बळीराजाच्या माध्यमातून निवडणूक लढवू, पण निवडणूक लढवत असताना ज्या प्रकारचा प्रचार अपेक्षित होता, जेवढ्या पोटतिडकीनं ज्या गोष्टी होणार अपेक्षित दिसल्या नाहीत तुला.
घडवलंय का नाही?
नाही नाही, जेणेकरून आपण आता जवळजवळ आपली सांगता सभा एक झाली, नारळाची एक सभा झाली, त्यानंतर ना सन्मान, थांबा थांबा की राव मी बोलतोय.
हो हो साहेब, मला एक राहायचं मुद्दा. सॉरी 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 सॉरी, एक मुद्दा लय महत्वाचा राहिला
हा हा ऐका. <laughs> तर मला एक सांगायचंय की सन्माननीय आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार सुप्रियाताई सुळे खासदार विधानसभा लोकसभा मतदारसंघ बारामती आणि युगेंद्रदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने या पॅनलची स्थापना झाली. पॅनलची स्थापना झाल्याच्या नंतर सन्माननीय युगेंद्रदादा पवार यांनी गावोगावी प्रचार दौरे केले. त्या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी आणि सभासदांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं युगेंद्रदादांनी केला आणि त्याच माध्यमातून हे जे पॅनल उभं राहिलं बळीराजा सहकार बचाव पॅनल, त्यातून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि सभासदाला न्याय मिळेल या भूमिकेतून खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत होतो.
आता जो बळीराजा शेतकरी पॅनल जो आहे, फायदा नक्की कोणाला होणार?
दादा.
बळीराजा सहकार बचाव पॅनल असं सांगता येत नाही, कारण काय की बळीराजा सहकार पॅनलमध्ये पण तुल्यबळ काही उमेदवार आमचे आहेत, कारण त्यांनी 2-2 3-3 टर्म त्या ठिकाणी सत्ता भोगलेले, काही व्हाईस चेअरमन आहेत, काही माजी संचालक मंडळी आहेत, काही झेडपी सदस्य आहेत, कारण त्या आमचं पण पॅनल तेवढा तुल्यबळ आहे आणि आमचे देखील चांगल्या पद्धतीचं सीट्स त्या ठिकाणी लागतील अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
झेडपी सदस्य आहेत
सुप्रियाताई सुळेंचं एक स्टेटमेंट होतं, चेअरमन कोणी हो कोणी हो हवेत असं त्या
हा हा
ते दादाच हो म्हणतात,
स्टेटमेंट.
नाही नाही, कुणी व्हावं ते संभ्रमाचं स्टेटमेंट आहे त्यावर.
मग असं संभ्रमावस्था आज एका बाजूला अटीतटीची निवडणूक
<laughs> हा
कुणी व्हावं म्हणजे दादाच व्हावं.
होताना दिसते, मग
हा
ऐका की हो, एक माझा मुद्दा राहिलाय.
कुणी चेअरमन हो बरं, आपलं बाय चान्स जर
हा
अहो माझा एक मुद्दा लय महत्वाचा राहिला.
हा
आपली जर सत्ता आली तर आपलं चेअरमन पदाचा उमेदवार कोण असेल?
चेअरमन पदाचा चेहरा, चेअरमन पदाचा चेहरा आदरणीय अजून पवार साहेब ठरवतील, कारण हे विषय हे परिवार पॅनलचे निर्णय ते वरिष्ठ पातळीवर होत असतात.
बरं, हा पॅनल नेमका कुणाला सपोर्टिव्ह राहिला? अजित पवारांना सपोर्टिव्ह राहिला की चंद्रकांत तावरेंना?
नाही नाही, हे पॅनल सपोर्टर राहिला तो म्हणजे शेतकरी आणि सभासदाला.
कारण सभासदाचा आवाज म्हणून खऱ्या अर्थानं बळीराजा पॅनल हा या ठिकाणी उतरला रिंगणात.
आता 4-4 पॅनल झाले, जर शेतकऱ्यांचा आवाज म्हणून यायचं होतं किंवा शेतकऱ्यांबद्दल जर एवढा आपल्याला कळवळा होता तर मग चौथ्या पॅनलमध्ये आपण सामील होऊ शकला असता किंवा चौथ्या पॅनलला सोबत घेऊन 3 पॅनलमध्ये संघर्ष केला असता, निवडणूक कुठेतरी अटीतटीची झाली असती, रंगतदार झाली असती, कुठेतरी आपले सदस्य आले असते.
आलेच निश्चितपणानं खऱ्या अर्थानं त्या पद्धतीचे कदाचित प्रयत्न सुद्धा वरिष्ठ पातळीवर झाले असेल, त्याबद्दल मला कल्पना नाहीये. पण एक थांबा थांबा. तर त्या ठिकाणी
बरं या ऐका, मी एवढी तुम्हाला आता 15 मिनिटं मुलाखत दिली किंवा मी माझ्या सभासदांच्या व्यथा मांडल्या. मला एक कळतं की समोरच्या पॅनलचे प्रमुख जे कोण आहेत, ज्यांना काका अण्णा कोण काय म्हणतं ते ऐका ना साहेब, ते एक माणूस तर 5 वर्ष सभागृहात आला नाही. सभागृहात त्यांनी 5 वर्षाच्या मीटिंग, ऐका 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 ऐका, हो काका पण आले नाहीत 2.5 वर्ष.
एक मिनिट, एक मिनिट, अण्णा सभागृहात आले नाहीत तो त्यांचा, त्यांनी तसा रीतसर अर्ज दिलेले होते.
ऐका काय अर्ज दिले होते ऐका ऐका, माझं मत आहे की मी त्यांचाच कार्यकर्ता आहे. त्यांनी आमच्या सभासदांच्या व्यथा मांडण्यासाठी तिथं जायला पाहिजे होतं, त्यांनी विरोध करायला पाहिजे होता की हे चाललेलं चुकीचं आहे. आणि आता जे म्हणतात ना सभेत कारभार चुकीचा झाला, अमकं झालं, मग तेव्हा तुम्ही कुठं घरात बसले होते का?
कारभार चुकीचा झाला, कारभार तुम्ही कारभारावरती बोलत आहात, परंतु जे जे
कारभार कसा चुकीचा झाला? ऐका ऐका, हो कर्जातनं कारखाना बाहेर काढला,
सभासदाचं सुप्रीम कोर्ट म्हणून जे जनरल मिटिंग असते त्या पाचही जनरल मिटिंगला स्वतः ते हजर जातीने हजर आहेत, त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे.
मग काय केलं? जातीने हजर राहून काय केलं? फक्त उपस्थिती दाखवली. आणि कारखान्यातल्या संचालक बोर्डाने आता काम काय वाईट केलं? कर्जातनं कारखाना बाहेर काढला, महाराष्ट्रातला 1 नंबरचा भाव दिला. ह्यांनी काय चुकी केली? यांना जर घरी का सभासद सुज्ञ आहे, इथं सगळी सभासदाची मुलं आहेत, सभासद एवढा सुज्ञ आहे की ह्यांना सुद्धा घरी पाठवलं असतं, पण ह्यांनी कारभार जर गलतान केला असता तर
50 कोटी कशा उचलले मग यांनी? विद्यमान संचालक मंडळाने
5 वर्ष घरी झोपले आणि आता मीटिंग मध्ये लागले स्वतः कराय. तसं काय नाही, दादा दादा म्हणजे दादाच आहे
ऐका.
इथं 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 काही अजूनही काही लोक आहेत, सभासद आहेत, काही नागरिकही आहेत.
आणि दादा सारखा न्याय देणारा एकमेव नेता नाहीये कोण.
काय सांगाल, एक माळेगावचे नागरिक कारखान्याच्या कार्यक्षेत्रात राहता आपण, कारखान्याच्या ज्या जागा आहेत त्याही आपल्या परिवारातून गेल्याचं समजतंय. काय सांगाल, हे जे सध्या 4-4 पॅनलचा खेळ चालू आहे आणि आता आज मतदान,
आता अगोदरच्या दोघा जणांनी सांगितलं की सभासद सुज्ञ, तर सुज्ञ सभासद योग्य उमेदवारालाच नक्की निवडून देईल. ज्यांनी चुकीचा कारभार केला असेल त्याला घरी बसवलं जाईल, जो कारभार व्यवस्थित करेल त्याला कारखान्यामध्ये पाठवलं जाईल.
काय सांगाल?
हो का, सभासदाला फक्त एवढंच हे की फक्त भाव उचला व्यवस्थित मिळावा आणि सभासदांचे हितगुण व्यवस्थित कारखान्यावर द्यावे.
आता जे निकाल येत आहेत समोर, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, तसं काहीच सांगू शकत नाही आता सध्याला.
या ठिकाणी काही ज्येष्ठ लोक, काय सांगाल आता जे हे निकाल समोर येत आहेत, कुठंतरी नीलकंठेश्वर पॅनलला छोटीशी लीड मिळताना दिसते, काय सांगाल?
या बाबतीत सांगायचं म्हणजे आता जे पंचवार्षिकमध्ये जे कार्यकारिणीने काम केलेलं आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये, त्यांनी उत्कृष्टरित्या असं काम केलेलं आहे. आणि पूर्वीचे जे हे होतं कार्यकारिणी होती, त्या कार्यकारिणीने कारखान्यावरती कर्ज करून ठेवलं होतं, ते कर्जसुद्धा या कार्यकारिणीने या 5 वर्षामध्ये फेडलेलं आहे आणि कारखाना सुव्यवस्थित असा चाललेला आहे. आणि कारखान्याचा आता सध्या जो भाव दिलेला आहे तो 3636 भाव दिलेला आहे. हा महाराष्ट्रातील एक नंबरचा भाव दिलेला आहे. त्या अनुषंगाने जे सभासद
मग आता ही जी निवडणूक होती ती संचालक मंडळाच्या चांगल्या कारभारावरती होती की दादांच्या चेहऱ्यावरती?
संचालकाच्या चांगल्या कारभारावरती होती.
काय सांगाल या ज्या ही जी रुझान समोर आले, प्राथमिक अंदाज पुढे येतात, काय सांगाल?
प्राथमिक अंदाज पुढे येते ती आताशी 2-3 गट मोजून झालेत त्याचे अंदाज आहेत, अजून बाकीचे गट व्हायचे. या 2-3 गट आहेत ती सांगवी गट थोडा विरोधात असतो, किटलीच्या बाजूने असतो, पण त्याच गटात जर आमच्या निळकंठेश्वर पॅनलच्या एवढी उमेदवारी आघाडी मिळाली या तर बाकीचे अजून त्यांच्या बाजूने निरावागज गटातले जे उमेदवार आहेत अजून तिथं आल्यानंतर अजून जास्त आघाडी मिळणार आहे. त्यामुळे 100% निळकंठेश्वर पॅनल हा विजयी होणार. एकच वादा अजित दादा.
तर आज दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा मतमोजणीचा दिवस आहे. सकाळी पहिला निकाल जो आला तो राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी 91 मतांनी विजय प्राप्त केला. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून नीलकंठेश्वर पॅनल आघाडीवर दिसतोय, त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गातून देखील नीलकंठेश्वर पॅनल आघाडीवरती दिसतोय. त्या संदर्भात आपण नागरिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत.
हे माणूस आहे ना.
या ठिकाणी काही अधिक लोक दिसत आहेत, आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगाल आता जे निकाल समोर येत आहेत, नीलकंठेश्वर पॅनल थोडासा कुठेतरी आघाडीवर जात असल्याचं दिसतंय. एका बाजूला ब वर्गातून अजित पवारांचा विजय झालेला आहे आणि आता अनुसूचित जाती जमातीतून 416 वरती नीलकंठेश्वर पॅनल आहे, ओबीसी प्रवर्गातून देखील 300-350च्या लीडमध्ये आहे. काय सांगाल आपण?
आता दादा, आता ही जे सर्व निकाल जो दिसतोय तो सर्व अजितदादांच्या कर्तबगारीचा एक परिणाम आहे. अजितदादांनी आतापर्यंत सर्व थरातील सर्व लोकांना, सर्व सामाजिक घटकांना एकत्र घेऊन गावचं, तालुक्याचं, गटाचं, तटाचं सर्व राजकारण व्यवस्थित केल्यामुळेचा हा निकाल आहे. कॅनलचं पाणी असेल, इतर राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना असतील, वरच्यावर का त्यांना अनुदान देण्याचं काम दादांनी त्यांच्यामार्फत केल्यामुळं सर्व समाजाच्या इतर घटकामधील सर्व कामं त्यांनी घरच्या लोकांना काही सुखदुःखात सामील होऊन, काही लोकांच्यावर दुःखद प्रसंग आले तर त्यांनी स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या फंडातून त्यांना लोकांना मदत करून, त्यांना आपलंसं करून त्यांना मदतीचा हात दिल्यामुळं हे सर्व समाजातील स्तरातील लोकांनी त्यांना हा भरघोस मतदानातून दाखवून देऊन त्यांची ताकद अजून मोठी करून कारखान्याला जास्तीत जास्त भाव कसा देतील असं सर्वांचा त्यांच्यावर विश्वास असल्यामुळं सर्व लोकांनी, सर्व शेतकरी बंधूंनी त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे.
ही जी आघाडी मिळालेली अनुसूचित प्रवर्गासाठी जी 416ची पहिल्या फेरीमध्ये आघाडी आहे, समाधानी आहात का?
आम्ही समाधानी नाही अजून आमची आघाडी साधारण 1,500 पर्यंत ती आघाडी पोचली तर आम्ही समाधानी आहो असं आमच्या सर्व शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे आणि तिथपर्यंत ती आघाडी पोचेल असं सर्वांचं म्हणणं आहे.
आता बऱ्यापैकी असे बोलले जाते की पंधरे माळेगाव सांगवी गटामध्ये क्रॉस वोटिंग झाल्याची ही चर्चा आहे. आतापर्यंत तसं काही दिसलं नाही, पण चर्चा आहे. आणि
क्रॉस वोटिंगची चर्चा आहे. क्रॉस वोटिंग जरी झालं,
क्रॉस वोटिंगला आत्ताच्या निकालात काय त्याचा काय संबंध नाही क्रॉस वोटिंगचा.
इतर प्रवर्गात क्रॉस वोटिंग होत नाही आणि दुसरे जे प्रवर्ग आहेत अ वर्गामध्ये क्रॉस वोटिंग होतं.
हा, ह्याच्यात काय संबंध नाही क्रॉस.
क्रॉस वोटिंग झालं तरी 100-200 मताचं जरी क्रॉस वोटिंग झालं तर 1,500चा जर पॅनल पुढे गेला तर आमचा पॅनल कसा केला तर 1000 मतांनी निवडून आलाच पाहिजे.
म्हणजे एकंदर पाहता आपलं म्हणणं असं आहे की अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये जर 1,500चं लीड मिळालं तर दादांचं पॅनल पुढे जाईल,
पॅनल येणार, पुढे येणार.
1200-1300 पॅनल येणार.
1200-1300 पॅनल. काय सांगाल ही जी
1200-1300 पॅनल. नाही मला सपोज बोला बोला.
नाही तर आम्ही आमचं सर्व शेतकरी बांधवाचं, सर्व सभासद बांधवाचं म्हणणं आहे की दादांचाच पॅनल
ते सांगितलं, आम्ही एकच आहे.
दादांचाच
विजय होईल.
दादाचा पॅनल येणार.
आणि दादाची जी पहिली सत्ता होती, दादांची आत्ता त्यांनी बी
केलं बंद केलं.